मंडळी, आजच सकाळी मी ट्रेनमध्ये बसलो आणि रील स्क्रोल करता करता मला एक कंटेंट दिसतं. त्या रीलमध्ये स्टेजवर भाजपचे केंद्रीय नेते अमित शाह होते, राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस होते आणि शिंदे साहेब होते. त्यात एकनाथ शिंदे सर्वांना हात जोडून नमस्कार करत होते आणि अमित शाह यांचं लक्ष देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं आणि एकनाथ शिंदे हे अमित शाह यांच्या बाजूलाच होते, पण फडणवीस यांना खुणावून त्यांच्याकडे बोलवत होते शहा आणि शहा आणि शिंदे यांच्यामध्ये यायला फडणवीसांना सांगत होते. फडणवीस मध्ये येतात, दोघांच्या मध्ये येतात, शिंदे साहेब आणि अमित शाह यांच्या दोघांच्या मध्ये येतात आणि त्या दरम्यान अमित शाह फडणवीसांचा हात पकडतात आणि आपण जिंकलो असा वर करतात. फडणवीस देखील शिंदेंना याबाबत काही मनात येऊ नये, म्हणजे वाईट वाटू नये की अमित शाह यांनी फक्त फडणवीसांचाच हात धरला म्हणून देवेंद्र फडणवीस देखील एकनाथ शिंदे यांचा हात हातात घेऊन वर करतात. मात्र या सगळ्यात त्या व्हिडिओला जो टायटल असतो तो वाचून माझ्या थोड्या भुवया उंचावतात. त्या व्हिडिओवर लिहिलं असतं, करेक्ट कार्यक्रम होणार वाटतं आता. आता हा रीलचा संदर्भ सांगण्याचं कारण काय, तर जेव्हापासून ठाकरे बंधूंची भेट झाली आहे तेव्हापासून अनेक वेगवेगळ्या बातम्या कानावर पडतायत. कोण बोलतंय एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं इनकमिंग थांबलंय, कोण बोलतंय महायुतीत असून देखील एकनाथ शिंदे यांच्याच मंत्र्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यांचे मंत्री गोत्यात येणार आहेत. कोण बोलतंय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण आहे, कारण गृहमंत्र्यांच्या परवानगीशिवाय शिंदेच्या मंत्र्यांचे गोत्यात येणारे व्हिडिओ बाहेर येणार नाहीत, त्यामुळे ही नाराजी आहे ती अशी व्यक्त होते. म्हणजे असे एक न अनेक कारणं एकनाथ शिंदे यांना त्यांच्या नेतृत्वाला बॅकफूटला टाकणारी आहेत असं बोलून शिंदे आता कोंडीत सापडलेत अशा देखील बातम्या येऊ लागल्या. नक्की हे प्रकरण काय आहे? खरंच एकनाथ शिंदे आता हळूहळू बॅकफूटला जात आहेत का, आणि जात असतील तर कसं जात आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सुरुवातीला जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा सगळं सुरळीत चाललेलं. मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळताना शिंदे यांचे अनेक मदतीचे व्हिडिओज, त्यांच्या कॉलिंगचे व्हिडिओज की ते कसे सर्वांना मदत करतायत हे सगळं बातम्यांमधून समोर येत होतं. यात मात्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद न दिल्याने भाजपच्या गोठात अस्वस्थता होती. तरी देखील ते सरकार दोन हजार चोवीस पर्यंत टिकलं. शिवसेना फोडून, राष्ट्रवादी फोडून महायुतीचं ते सरकार चांगलंच टिकलं. नंतर मात्र भाजपच्या चांगल्या सीट आल्या विधानसभेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत. आता महायुतीला त्यामध्ये बहुमत मिळालं होतं आणि शिंदे यांच्याशिवाय देखील भाजप सत्ता स्थापन करू शकत होती, कारण त्यांच्यासोबत अजितदादा होते.
आणि फक्त अजितदादांच्या सहाय्यानेच ते सत्ता स्थापनेचा मॅजिक फिगर भाजप जी आहे ती गाठू शकत होती, सत्ता स्थापन करू शकत होती. राजकीय विश्लेषक म्हणतात तोच तो हा क्षण जेव्हा एकनाथ शिंदे पहिल्यांदा बॅकफुटला गेले. पुढे शिंदे यांनी मुख्यमंत्री पद आणि ते मिळत नसेल तर गृहमंत्री पद मागितलं, अशा देखील बातम्या न्यूज चॅनलवर चालत होत्या. पण यात किती तथ्य आहे माहित नाही, कारण अधिकृतरित्या ते कधी समोर आलं नाही. अशातच फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपने एकशे तीसचा आकडा पार केल्याने भाजप हायकमांडने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद देण्याचं ठरवून टाकलेलं. फक्त अजि अजितदादांच्या सहाय्यानेच भाजप सत्ता स्थापन करू शकत होतं. मग शिंदेचे प्रत्येक हट्ट पुरवणं भाजपला गरजेचं वाटत नव्हतं. आणि मग जसं मी तुम्हाला सांगितलं, ती रील अचानक माझ्या समोर आली, जी सकाळी मी पाहिली आणि ती तुम्हाला सांगितली देखील की कशी होती काय होती, ती तुम्ही पाहिली देखील, ज्यात शिंदे साहेब पहिल्यांदा हतबल दिसत होते. मग मी विचार केला की रील आत्ताच का समोर आली असावी, तर मागील काही घटना पाहिल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेबरोबर काय काय घडलंय याची सगळी उदाहरणं बातम्यांमधून समोर येतात. अगोदर शिंदे साहेब नाराज असल्याच्या बातम्या समोर येत होत्या. काही नाराजी असेल तर ते गावी जातात असं देखील एक पर्स्पेक्शन विरोधकांकडून, खास करून ठाकरेंच्या शिवसेनेकडून बनवण्यात आलेलं. एकनाथ शिंदे यांची दिल्लीवारी बऱ्याच वेळेला चर्चेत राहिली. फक्त आणि फक्त नाराज असल्याने महायुतीतील नेत्यांचे तक्रार करायला ते शहा यांच्याकडे जातात आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना अजितदादा निधी देत नाही ही तक्रार करायला ते दिल्लीला शहा यांच्याकडे खास करून जातात असं देखील म्हटलं जाऊ लागलं. तेव्हा दुसऱ्यांदा एकनाथ शिंदे यांच्या निधीच्या कारणास्तव ते बॅकफुटला जाताना दिसले, त्यांचं नेतृत्व. मग आता हळूहळू शिंदेचे मंत्री गोत्यात येऊ लागलेत. आता गृहराज्यमंत्री योगेश कदम डान्स बारवरून गोत्यात आले, जिकडे पोलीस कारवाई देखील झाली. त्याआधी संजय शिरसाट ज्यांच्याकडे पैशांची बॅग असल्याचा व्हिडिओ आपण पाहिला, सोबत ते विट्स हॉटेल प्रकरणात देखील अट अडकलेले शिरसाट. मग संजय गायकवाड हाणामारीवरून वादात सापडले. म्हणजे एक न अनेक कारणांमुळे शिंदेचे नेते टार्गेट होऊ लागलेले. आता या नेत्यांच्या प्रकरणावरून देखील शिंदे पुन्हा एकदा बॅकफुटला गेले. त्यांनी त्यांच्या आमदारांना सुनावलं देखील होतं या सगळ्या कारणावरून. आता त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी देखील भर सभेत म्हटलेलं की आपल्याला आपल्या सरकारला शिव्या पडतायत, सगळेच आमदार असे आहेत असं सगळ्यांना आता वाटू लागले, जनतेला असं वाटतंय, असं देखील त्यांनी भर सभेत सुनावलं होतं. म्हणजे महायुतीमधील जे एकनाथ शिंदे यांचे नेते आहेत त्यांना घेऊन देवेंद्र फडणवीसांनी मध्ये असं देखील म्हटलं की जो कोणी असेल त्याच्यावरती कारवाई होणारच. मग अशा प्रकारे अनेक वाद जे होते ते या संबंधित देखील पुढे येऊ लागलेले. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन ठाकरे बंधूंच्या भेटीमुळे शिंदे साहेबांचं पक्षातील इन्कमिंग देखील थांबल्याची बातमी आली आहे. विशेषतः मुंबईतील माजी नगरसेवकांचे पक्षप्रवेश हे या एका भेटीमुळे, दोन ठाकरेंच्या भेटीमुळे थांबल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. बघायचं झालं तर एका महिन्यात ठाकरे बंधूंच्या दोन वेळा भेटी झाल्या.
दर आठ ते पंधरा दिवसांनी होणारे पक्षप्रवेश मग अचानक शिंदे यांच्या पक्षातील पक्षप्रवेश हे थांबू लागले. बघायचं झालं तर ठाकरे बंधू यांच्या भेटी अगोदर ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. दोन ठाकरे बंधू भेटायच्या अगोदर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंनी पक्षप्रवेशाचा तर सपाटाच लावला होता. त्यामुळे पक्षातील गळती रोखण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरे यांच्या समोर होतं. पण मराठीच्या मुद्द्यावरून दोन ठाकरे एकाच व्यासपीठावर आले आणि महापालिका निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यात युतीच्या चर्चांनी जोर धरला. त्यातच उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला देखील राज ठाकरे थेट मातोश्रीवर पोहोचले. दोन ठाकरे एकत्र आल्यास महापालिका निवडणुकीत फायदा होऊ शकतो असा जाणकारांचा देखील अंदाज आहे आणि असे काही सर्वे देखील समोर आले. त्यामुळे पक्ष बदलण्याच्या विचारात असलेल्या माजी नगरसेवकांनी आणि स्थानिक नेत्यांनी सध्या सावध भूमिका घेतल्याचं दिसून येते. त्यातूनच ठाकरेंच्या शिवसेनेतील गळती थांबल्याचे चित्र पण आहेच. आता या सगळ्यात म्हणजे पक्षप्रवेशात आघाडीवर असणारे शिंदे साहेब देखील आता बॅकफुटला जाऊ लागलेत की काय, या सगळ्या कारणांमुळे असा आता प्रश्न निर्माण झाला. या अगोदर ज्या एकनाथ शिंदे यांचे नेते आणि स्वतः एकनाथ शिंदे राज ठाकरे यांची भेट घ्यायचे त्यांची देखील भेट आता बरेच दिवस दिसली नाहीये. उदय सामंत असतील, एकनाथ शिंदे जेव्हा राज ठाकरे यांना भेटायला जायचे त्या माध्यमातून सांगितलं जायचं की एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि मनसे यांची युती व्हावी यासाठी ह्या भेटगाठी सुरू आहे. उदय सामंत देखील भेटायला गेलेले आहेत, खिचडी खाल्ली असं जे एक मध्ये बरेच काय काय बातम्या आलेल्या की खिचडी खायला गेलेले आणि त्या दरम्यान सदिच्छा भेट होती ती, मात्र ही राजकीय भेट असू शकते असं देखील तिथे म्हटलं जात होतं आणि त्यामध्ये शिंदेची शिवसेना आणि मनसे यासाठी युती व्हावी अशी चर्चा सुरू आहे असं त्यावेळेला माध्यमांमधून आणि राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात होतं. मग अमित ठाकरे यांना विधानसभेत पराभूत व्हावं लागलं याची नाराजी दूर करण्याचं देखील काम सुरू आहे असं देखील या भेटीदरम्यान सांगितलं गेलं. मात्र या दोन बंधूंच्या भेटीमुळे आता शिंदे यांना राज ठाकरे यांची नाराजी दूर करण्यात यश आलं नाही असं देखील आता म्हटलं जाते. येत्या निवडणुकीत एकनाथ शिंदे महायुतीत लढणार की स्वबळावर, आणि त्या देखील स्वबळावर लढले तर ठाकरेंची शिवसेना त्यांना अजून बॅकफूटवर टाकेल का, शिंदेच्या नेतृत्वांना अजून बॅकफूट बॅकफूटवर टाकेल का, हे बघण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जे जे प्रकरण मी तुम्हाला सांगितले त्यातून शिंदेचं नेतृत्व खरंच बॅकफूटला गेलंय का, हे तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.